मित्रांनो नमस्कार. Share market investment या मराठी यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आज आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आजचं मार्केट बघू. आजचं मार्केट हे दोनशे चार अंकानं सेन्सेक्स प्लस झालेलं आहे. निफ्टी फिफ्टी पंच्याहत्तर अंकानं प्लस आहे. निफ्टी बँक अठ्ठेचाळीस अंकानं मायनस आहे. तर निफ्टी मिड कॅप हंड्रेड चारशे सव्वीस अंकानं प्लस आहे, म्हणजे पॉईंट एकोणऐंशी टक्के. त्याच्यामध्ये निफ्टी I T जर बघितलं तर आज निफ्टी I T एक टक्क्याच्या वर प्लस झालेला आपल्याला पाहायला मिळते. काल आपण व्हिडिओ बनवला होता, आय टीमध्ये तेजी येऊ शकते. आज काही I T कंपन्या वाढल्या, काही वाढल्या नाही. कदाचित वादळापूर्वीची शांतता असेल आणि आज ना उद्या त्यांना चालावंच लागेल. तर तुमच्याकडे जर त्या नसतील आणि तुम्हाला जर इच्छा असेल की बाबा आय टीमध्ये आपण गुंतवणूक करायला पाहिजे, तर खाली असलेल्या कंपनीमध्ये तुम्ही अजूनही गुंतवणूक करू शकता. एकाच वेळी दोन गुड न्यूज आणि शेअर बाजार पुन्हा विक्रमी उच्चांकावर. सेन्सेक्स आणि निफ्टी न घेतला रॉकेट स्पीड. ही सकाळची बातमी आहे, तुम्ही इथं बघू शकता. अकरा वाजून सव्वीस मिनिटाची ही बातमी आहे, म्हणजे सकाळी बाजार हा विक्रमी उच्चांकावर गेला होता. भारतीय शेअर बाजार सातत्याने नवनवे विक्रम नोंदवताना दिसत आहे. आठवड्याच्या चौथ्या व्यवहाराच्या दिवशी अर्थात गुरुवारी बाजार खुला होता. सेन्सेक्स आणि निफ्टीने आपले मागील सर्व विक्रम मोडले. जबरदस्त तेजीसह सुरुवात करून बी एस ई सेन्सेक्स सत्याहत्तर हजार एकशे पंचेचाळीस या नव्या सर्वकालीन उच्चांकावर पोहोचला, तर एन एस ई निफ्टीही जोरदार तेजीसह तेवीस हजार चारशे एक्क्याऐंशी या नव्या उच्चांकावर पोहोचला. शेअर शेअर बाजारात गुरुवारी हिरव्या निशाणापासून व्यवहाराला सुरुवात झाली आणि सेन्सेक्स जवळपास चारशे अंकांनी वाढून सत्याहत्तर हजार एकशे पंचेचाळीसवर उघडला, तर दुसरीकडे सेन्सेक्सप्रमाणे जबरदस्त तेजीसह निफ्टी एकशे अठरा अंकांनी अथवा पॉईंट एकावन्न टक्क्यांनी वाढून तेवीस हजार चारशे एक्केचाळीसवर उघडला आणि मिनिटातच तेवीस हजार चारशे एक्क्याऐंशीवर पोहोचला. या दोन बातम्यामुळे बाजारात तेजी आली. बाजारात तेजीचं कारण काय? शेअर बाजारात ही तेजी दोन बातम्यामुळे आल्याचे मानले जात आहे. कोणत्या दोन बातम्या आहेत? खरे तर अमेरिकेत होणाऱ्या कुठल्याही घटनेचा प्रभाव भारतीय बाजारावर होत असतो. यू एस पॉलिसी रेट संदर्भात यू एस फेडरल रिझर्व्हच्या निर्णयाचा परिणाम आज शेअर बा शेअर बाजारावर बघायला मिळाला. यू एस फेडने त्यांचे व्याजदर स्थिर ठेवले आहेत, म्हणजे त्यांनी रेट वाढवलेले नाहीत, व्याजाचे रेट वाढवले नाहीत. ते आता पाच पॉईंट पंचवीस ते पाच पॉईंट पन्नास टक्क्यावर स्थिर आहेत. तर मित्रांनो, ही एक चांगली बातमी आहे आपल्या बाजारासाठी आणि पुढच्या वेळेस कदाचित ही बँक रेट कट करू शकते. पण केल्यानंतर जर आपण शेअर मा शेअरमध्ये गुंतवणूक करायला गेलो तर त्यावेळेस ते शेअर पहिलेच पळालेले असतील. तर आताच ते ध्यानात ठेवा की ही बातमी आलेली आहे आणि ह्या बातमीमुळे शेअर हे पळणार आहेत, तर त्याचा फायदा आपण आताच घेऊ शकतो.
दुसरी आनंदाची बातमी म्हणजे देशातील महागाईच्या दरात मोठी घसरण झाली असून ती बारा महिन्यातील निच्चांकी पातळीवर आली आहे. बुधवारी जाहीर झालेल्या सरकारी आकडेवारीनुसार वार्षिक आधारावर भारतातील किरकोळ महागाई मे महिन्यात कमी होऊन चार पॉईंट पंच्याहत्तर टक्क्यांनी आली आहे. ही गेल्या बारा महिन्यातील निच्चांकी पातळी आहे. एप्रिल महिन्यात किरकोळ महागाई दर चार पॉईंट त्र्याऐंशी टक्के होता. महागाई संदर्भातील हा डेटा बहुतांश अर्थतज्ज्ञाच्या अंदाजापेक्षा कमी आहे, म्हणजे ही एक चांगली गोष्ट आहे. ही एक बातमी आहे बघा, ही कालची बातमी आहे बारा जूनची, स जवळपास पावणे चार वाजताची संध्याकाळची. तर ह्या बातमीमध्ये काय म्हणतंय बघूया आपण. हाऊसिंग फायनान्स कंपन्याचे शेअर्स वाढले, परंतु मॉर्गन स्टॅनली यांनी या काय केलंय, मॉर्गन स्टॅनलीचं काय म्हणणं आहे की या समभागावर म्हणजे हाऊसिंग फायनान्सच्या प्रधानमंत्री आवास योजना जी आहे चा प्रभाव मर्यादित राहण्याची अपेक्षा केलेली आहे. म्हणजे प्रधानमंत्री आवास योजनेचा प्रभाव हाऊसिंग फायनान्स कंपनीवर पडणार नाही किंवा पडला तरी मर्यादित पडेल, तितक्या ह्या कंपन्या वाढणार नाहीत असं यांचं म्हणणं आहे. चार जून रोजी शेअर बाजारातील मोठ्या घसरणीनंतर गृहनिर्माण वित्त कंपन्यांच्या शेअर्समध्ये सातत्याने वाढ वाढ होत आहे. म्हणजे मागं जेव्हा चार जूनला मार्केट पडलं होतं त्याच्यानंतर ह्या कंपन्या सातत्याने वाढत आहेत. पी एम आवास योजना आणि इतर अनेक कल्याणकारी योजनाबाबत एन डी ए सरकारच्या पुढाकाराच्या अपेक्षामुळे या कंपन्यांचे शेअर्स वाढत आहेत. त्याच्यामध्ये Aavas finance, Can Fin Homes, Aptus value, L I C housing, P N B housing यांचे शेअर गेल्या सहा दिवस दिवसात बावीस टक्क्याने वाढले आणि निर्देशांक फक्त सात टक्क्याने वाढलेला आपण बघू शकतो. सरकारने अलीकडेच प्रधानमंत्री आवास योजना म्हणजे पी एम ए वाय प्रधानमंत्री आवास योजना शहर अंतर्गत शहरी आणि ग्रामीण गरिबासाठी तीन कोटी अतिरिक्त घरे बांधण्याच्या प्रस्तावाला मंजुरी दिली. गेल्या दशकात या योजनेअंतर्गत चार पॉईंट एकवीस कोटी घरे बांधण्यात आली आहेत. तथापि मॉर्गन स्टॅनले येथील बाजार तज्ज्ञाचे मत आहे की प्रधानमंत्री आवास योजनेमुळे गृहनिर्माण वित्त कंपन्याच्या उत्पन्नात फारशी वाढ होणार नाही. ही काल त्यांनी बातमी दिली होती की ह्या कंपन्या ह्याच्यामुळे हाऊसिंग फायनान्सच्या ज्या कंपन्या आहेत त्यांना फारसा फरक पडणार नाही. तर आज काय झालं बघा, आज बघा होम फर्स्ट फायनान्सच्या समभागाने दहा टक्के उडी मारली. स्टॉक I P ओच्या किमतीत दुप्पट झाला. होम फर्स्ट फायनान्स शेअर किंमत तिसऱ्यांदा एन डी एचे सरकार स्थिर सरकार आल्यानंतर गृहनिर्माण वित्त कंपन्यांमध्ये तेजी आहे. या आठवड्याच्या सुरुवातीला सरकारने जाहीर केले होते की ते प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत तीन कोटी भ घरे बांधण्यासाठी मदत करणार आहेत. होम फर्स्ट फायनान्सच्या शेअरमध्ये आज तेरा जून रोजी दहा टक्क्यापर्यंत वाढ झाली. सध्या हा शेअर बी एस ई सेन्सेक्सवर सहा टक्क्याच्या वाढीसह एक हजार चोवीस रुपयावर व्यवहार करत आहे. सलग तिसऱ्या दिवशी कंपनीचे शेअर हिरव्या रंगात व्यवहार करत आहेत. या तीन दिवसात होम फर्स्ट फायनान्सचे शेअर वीस टक्क्यांनी घसरले आहेत. आज शेअरने इंट्राडे एक हजार त्रेसष्टच्या विक्रमी उंचांकाला स्पर्श केला. आजच्या वाढीसह समभाग त्याच्या पाचशे अठरा प्रति शेअरच्या I P O किमतीपासून जवळपास दुप्पट झाला आहे. म्हणजे home first finance share I P ओची जी किंमत होती पाचशे अठरा, त्याच्यापेक्षा आज हे दुप्पट झालेले आहेत आणि तो फेब्रुवारी दोन हजार एकवीसला लिस्ट झालेला होता.
तर मित्रांनो, ह्या दोन ज्या घटना होत्या, काल त्यांनी सांगितलं होतं की का फरक पडणार नाही आणि आज होम फायनान्सचा शेअर दहा टक्के वाढला होता. मला सांगा, तुम्ही किती खरेदी, आपण सर्वसामान्य लोकांनी एका शेअरमध्ये किती खरेदी केली तर दहा टक्के शेअर वाढेल का? वाढणार नाही. कोणीतरी मोठी माणसं ह्याच्यामध्ये खरेदी करतात, त्याचमुळे शेअरची किंमत वाढते किंवा पडते, हे लक्षात ठेवा. आपल्या खरेदी विक्रीनं शेअरला काही होत नाही. आपलं खरेदीच करणार किती आहोत, दोन चार पाच दहा शेअर, त्याच्यावर आपण काय खरेदी करणार आहात, तर आपल्याला फरक पडत नाही. आज हा शेअर वाढला म्हणजे कोणीतरी त्याच्यात गुंतवणूक केलेली आहे आणि काल अशी बातमी होती की ह्याच्यामध्ये गुंतवणूक करून काही फायदा होणार नाही. तर हे लक्षात घ्या, बातम्या ज्या येतात त्या आपण आपल्या बुद्धीला बुद्धीवर घासून तपासून पाहिल्या पाहिजेत की आपल्याला काय करायचंय. त्यामुळं आपण जो निर्णय घ्यायचा आहे तो आपल्या फायद्याचा किंवा नुकसानीचा होऊ शकतो हे बघून आपण निर्णय घेतला पाहिजे. आता चार जूनला जेव्हा मार्केट पडलं तर तेव्हा किती पडेल असं माहीत न माहीत होतं किंवा नव्हतं असं लोकांना वाटायचं, आता किती खाली जाईल. बऱ्याच लोकांनी त्यावेळेस जर विकला असेल तर मला सांगा, त्याच्यानंतर मार्केट हे कुठेला कुठं वाढलंय, ज्यांनी विकलं त्यांचा किती लॉस झाला असेल. तर असं घाबरून जाऊ नका, बातम्या तपासून पहा आणि मग निर्णय घेत जा. आज वाढणाऱ्या कंपन्या बघू. केसॉल वाढलेली आहे दोन पॉईंट एकोण एकोणपन्नास टक्के. त्याच्यानंतर सॅकसॉफ्ट वाढली बारा पॉईंट पाच टक्के, चांगली वाढली. I T company आहे आणि I T कंपन्यात काही कंपन्या वाढल्यात, काही वाढल्या नाही, ते उद्या परवा किंवा आठवड्यात वाढतील, पुढच्या आठवड्यात वाढतील. तर त्यांच्यामध्ये गुंतवणुकीच्या संधी तुम्ही शोधू शकता. भारत रसायन केमिकल कंपनी आहे, एकोणीस पॉईंट नव्याण्णव म्हणजे अपर सर्किट लागलंय, वीस टक्के जवळपास ही कंपनी वाढलेली आहे. इन्फोबिन I T company सहा पॉईंट एकोण एकोणसाठ टक्के वाढलेली आहे. कोफोर्ज ही पण I T company एक पॉईंट एक्क्याऐंशी टक्के वाढलेली आहे. त्याच्यानंतर बिर्ला सॉफ्ट ही पण I T company आहे, ही पण एक पॉईंट पंच्याहत्तर टक्के वाढलेली आपण इथं बघू शकतो. त्याच्यानंतर एक प्रश्न आहे अभिजित पडवाल सरांचा, नाव बघू शकता. Sir C D S L, Angel One आणि CAMS ह्या स्टॉकवर व्हिडिओ बनवा. तर आज आपण ह्या तीन कंपन्यावर बघणार आहोत. त्याच्यामध्ये पहिली CAMS छत्तीसशे त्रेसष्टवर ट्रेड करत आहे, एक टक्का आज वाढलेली आपण बघू शकतो. मार्केट कॅप अठरा हजार करोडचा आहे, स्टॉकचा पी त्रेपन्नचा आहे, आर ओ सी अठ्ठेचाळीसचा आहे, आर ओ ई एकोणचाळीस पॉईंट आठ, दोन्ही चांगले आहेत. फेस व्हॅल्यू दहा आहे, भविष्यामध्ये स्प्लिट होऊ शकतो आणि प्रॉफिट ग्रोथ तेवीस पॉईंट पाचची आहे आणि प्रमोटर होल्डिंग आपल्याला झिरो झिरो दिसत आहे. पुढं बघू, ई पी एस वाढलेत, इथं एका रेंजमध्ये बाउंड झाले होते, त्याच्यानंतर पुन्हा वाढलेले आपण बघू शकतो. मिडियम पीच्या थोडासा वरी कंपनी ट्रेड करत आहे. सेल्स बघा, दोन हजार अठरापासूनचे सहाशे एकोणसाठ एकोणसाठ करोडचे सेल्स एक हजार एकशे सदोतीस करोडपर्यंत आलेले आहेत. नेट प्रॉफिट एकशे सेहेचाळीस करोडचं तीनशे एकावन्न करोडपर्यंत आणलेलं आहे. सेल्स ग्रोथ, प्रॉफिट ग्रोथ इथं बघू शकता.
म्युच्युअल फंडाशी संदर्भित संदर्भात ही कंपनी काम करते. तर त्याच्यामध्ये आता म्युच्युअल फंडामध्ये हळूहळू लोक या लागलेत, त्यामुळं इथं बघू शकता सेल्स जी आहे पाच वर्षाची दहा टक्के, तर तीन वर्षाची सतरा आणि चालू वर्षामध्ये सतरा आपण बघू शकतो. म्हणजे हळूहळू सेल्स ही वाढत आहे. प्रॉफिटही बघू शकता, पाच वर्षाचं एकवीस होतं, तीन वर्षाचं पंचवीस झालं आणि चालू वर्षामध्ये तेवीस आहे. तर हे वाढू शकते कारण बाजारामध्ये लोक हळूहळू येत आहेत आणि इथून पुढे ही स्पीड वाढेल, त्यामुळे ह्या कंपनीला फायदा होऊ शकतो आणि ही कंपनी आपल्याला इथं चांगले रिटर्न देऊ शकते. निदान कमीत कमी आपले पैसे ही दहा वर्षात दहा पट करू शकते. त्यामुळे ही कंपनी गुंतवणुकीला चांगली आहे. रिझर्व्ह बघितलं, रिझर्व्ह बघा आठशे पासष्ट करोडचं रिझर्व्ह आहे, कर्ज शहाण्णव करोडचं असलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. चार्ट बघा, एकदम इथून कंपनी जेव्हा पडत होती जवळपास मे जूनच्या आसपास एकवीसला इथं तुम्ही बघू शकता, आणि तिथून कंपनी पडत पडत इथं आल्यानंतर आज जवळपास तीन वर्षानंतर कंपनी तिच्या टॉपपर्यंत गेलेली आहे. हा you pattern तिनं पूर्ण केला आहे. आता ब्रेकआउटची कंपनी तयार करीत आहे. इथं गुंतवणुकीच्या संधी असतात, परंतु जेव्हा कंपनी पडत असते तेव्हा आपल्याला हिंमत होत नाही की पडणाऱ्या कंपनीमध्ये गुंतवणूक करावी. खरं म्हणजे पडणाऱ्या कंपनीतच गुंतवणूक केली तर आपला फायदा होऊ शकतो. इथं बघा, मी वारंवार सांगत असतो, ज्या स्पीडनं कंपनी पडत होती ती स्पीड इथं न राहता इथं अशी झाली आणि त्याच्यानंतर कंपनी वर गेलेली आहे. अशा बऱ्याच कंपन्या मी तुम्हाला दाखवत असतो की कंपनीची पडण्याची स्पीड कमी झाली म्हणजे कंपनी वर जाण्याची तयारी करत आहे. तर ही कंपनी अशी वर आलेली आहे. यू पॅटर्नचा पूर्ण आता ब्रेकआउट होऊ शकतो. ज्यांना ब्रेकआउट ट्रेड घ्यायचा आहे तर ते ह्या कंपनीला विचार करू शकतात. सध्या ऑल टाईम हायच्या कंपनी जवळ ट्रेड करत आहे. तर कंपनी चांगली आहे, ह्या कंपनीला तुम्ही बघू शकता, पोर्टफोलिओमध्ये ठेवू शकता. सी डी एस एल एकवीसशे दोन रुपयावर ट्रेड करत असलेली आपण इथं बघू शकतो. मार्केट कॅप एकवीस हजार नऊशे सहासष्ट करोडचं मार्केट कॅप आहे. स्टॉकचा पी बावन्न आहे, आर ओ सी चाळीस पॉईंट चाळीस पॉईंट दोन, आर ओ ई एकतीस पॉईंट तीन, फेस व्हॅल्यू दहा आहे, भविष्यात स्प्लिट स्प्लिट होऊ शकतो. प्रॉफिट ग्रोथ बावन्नची आहे, प्रमोटर होल्डिंग पंधराची आपण पाहू शकतो. इथं बघा ई पी एस वाढले, पुन्हा इथं कमी झाले होते, आता पुन्हा वाढत आहेत. मिडियन पीच्या वर कंपनी ट्रेड करत आहे आणि ही कंपनी आपल्याला कर्जमुक्त असलेली सुद्धा इथं बघायला मिळते. सेल्स बघा, मार्च दोन हजार तेरापासूनचे सेल्स आपण बघू शकतो. इथं बघा मार्च दोन हजार तेरा एक्क्याण्णव करोडचे जे सेल्स होते ते आठशे बारा करोडपर्यंत आलेत. नेट प्रॉफिट एकावन्न करोडचं जे होतं चारशे वीस करोडपर्यंत कंपनीनं आणलेलं आहे. म्हणजे sales growth, profit growth double digit आणि चांगली आपल्याला पाहायला मिळते. आणि stock price C A G R म्हणजे गुंतवणूकदाराला पाच वर्षात छप्पन टक्क्याचा सी ए जी आर मिळवून दिलेला आहे. अठ्ठावन्न टक्क्याचा जर दिला असता तर कंपनी दहा वर्षामध्ये अठ्ठावन्न टक्क्याचा सी ए जी आर मिळाला तर दहा वर्षात कंपनी एका लाखाचे एक कोटी रुपये करते. फक्त दहा वर्षात शंभर पट पैसा करते अठ्ठावन्नचा सी ए जी आर. तर जवळपास छप्पनचा सी ए जी आर पाच वर्षाचा दिला आहे, अठ्ठावन्नचा जर दहा वर्षात दिला तर तेवढा पैसा ही कंपनी बनवून देऊ शकते. तीन वर्षाचा एकोणतीस आहे तर पाच वर्षाचा एकशे सात असलेला आपल्याला बघायला मिळते. रिझर्व्ह जर बघितलं, इथं बघा रिझर्व्ह आहे तेराशे एकोणसाठ करोड, कर्ज फक्त एक करोडचं आहे, म्हणजे बिलकुल कंपनीवर कर्ज नाही असं होऊ शकतंय. आपण CAMS जी बघितली होती तिचा हा एवढा पॅटर्न पूर्ण झालेला आहे, तिचा ब्रेकआउट राहिला आहे, हिनं ब्रेकआउट देऊन वर गेली, तिथंच सपोर्ट घेतला आहे आणि तिथून आता इथपर्यंत एकवीसशे दोनवर ही कंपनी ट्रेड करत आहे. पुन्हा जर ती अठराशे किंवा सोळाशेच्या आसपास आली तर चांगली संधी होऊ शकते ह्या कंपनीमध्ये गुंतवणूक करायची. ह्या कंपनीला तुम्ही वॉच लिस्टमध्ये ठेवू शकता, कंपनी पैसा बनवून देऊ शकते. पुढची कंपनी आहे ANGEL ONE, सव्वीसशे अडतीसवर ट्रेड करत आहे. ह्या कंपनीचं मार्केट कॅप तेवीसशे तेवीस हजार सातशे करोडचं मार्केट कॅप आहे. पी जर पाहिला तर एकवीसचा आहे. आर ओ सी अडतीस पॉईंट सात, आर ओ ई त्रेचाळीस पॉईंट तीन, दोन्ही चांगले आहेत. फेस व्हॅल्यू दहा आहे, भविष्यामध्ये स्प्लिट होऊ शकतो. प्रॉफिट प्रॉफिट ग्रोथ जी पाहिली सत्तावीस पॉईंट पाचची आहे. प्रमोटर होल्डिंग पस्तीस पॉईंट सातची आज आपल्याला पाहायला मिळते. ई पी एस बघा, म्हणजे प्रॉफिट कंपनी चांगले जनरेट करत आहे. मीडियन पीच्या थोडंसं खाली कंपनी ट्रेड करत असलेली आपल्याला इथं पाहायला मिळते, म्हणजे कंपनी अंडर व्हॅल्यूड आहे. सेल्स बघा, चारशे पन्नास करोडचे सेल्स दोन हजार पंधराला आहेत आणि चार हजार दोनशे बहात्तर करोडपर्यंत कंपनी घेऊन आली. नेट प्रॉफिट सत्तेचाळीस करोडचं अकराशे सव्वीस करोडपर्यंत कंपनीनं आणलेलं आहे. म्हणजे sales growth, profit growth double digit आहे आणि चांगली डबल डिजिट आहे, हायर डबल डिजिट आहे असं म्हणायला हरकत नाही. तीन वर्षाचा सेहेचाळीस टक्केचा सी ए जी आर मिळाला आहे, एक वर्षाचा सत्तर टक्केचा सी ए जी आर मिळाला आहे. ही कंपनी चांगला पैसा बनवून देऊ शकते. रिझर्व्ह जर बघितलं तर दोन हजार नऊशे पंचावन्न करोडचं रिझर्व्ह आहे, इथं रिझर्व्ह बघू शकता. आणि कर्ज दोन हजार पाचशे एक्केचाळीस करोडचं कर्ज आहे, रिझर्व्हपेक्षा थोडंसं कमी कर्ज आहे. पुढं बघू शकता चार्ट, हिचा पण एक you pattern हा कंप्लीट झाला, इथं ब्रेकआउट दिला. कंपनी अजून तिथं सपोर्ट घ्यायला आली नाही. दोन हजाराचा हा सपोर्ट आहे, तिथपर्यंत अजून आली नाही. दोन हजार सहाशे अठ्ठावीसवर ट्रेड करत आहे, पण आता तिथं येईल असं वाटत नाही. वरून डिस्काउंट बऱ्यापैकी आहे, इथं तुम्ही बघू शकता. तर ह्या कंपनीमध्ये सध्या तुम्ही गुंतवणूक करू शकता. कंपनी चांगला आहे, चांगला पैसा ही बनवून देऊ शकते. तुमची अजून काही शंका असेल तर तुम्ही विचारू शकता. मित्रांनो, व्हिडिओ अभ्यास म्हणून बनवलेला आहे. व्हिडिओ जर चांगला वाटला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.